नमस्कार मित्रांनो, आगरी लाईफ या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपल्या इथे आपला गणपती बाप्पाचा उत्सव असल्यामुळे पाहुणे आलेले आहेत, तर आपण त्यांच्यासाठी बनवणार आहोत रायगड स्पेशल पोपटी. आणि ती पोपटी कशी बनवायची हे तुम्हालाही दाखवणार आहे. ह्या सुंदर अशा निसर्गामध्ये पाहू शकता, खूप छान असं आहे. तर चला आता आपण पोपटी बनवूया. पोपटीसाठी सगळ्यात महत्त्वाचं आहे ते मामरुडीचा पाला. आणि हा पहा, आपल्याकडे खूप सारा मामरुडीचा पाला आहे. तर चला आता आपण हा पाला काढूया. हा आहे मामरुडीचा पाला, पाहू शकता त्याची फुलं कशी आहेत. आणि हा अँटीबॅक्टेरियल आहे. जर तुम्ही कुठे पडलात वगैरे तरी ह्याचा पाल्याचा रस लावल्यावर जखम लगेच बरी होते. हा पहा, थोडासा असा चुरगळला की लगेच त्यातनं रस येतो आणि हे पायाला लावल्यामुळे खूप साऱ्या जखमा वगैरे कमी होतात. पोपटीला याचा सुगंधही छान येतो, पोपटी करपत नाही. खूप उपयुक्त असा हा पाला आहे. हे आहे पोपटीत टाकण्यासाठी आणलेलं चिकन. आपण खूप सारं चिकन आणलेलं आहे आणि आता ते आपण आंबाडीचे पानात आणि केळीच्या पानात बांधून घेत आहोत. पोपटीतलं चिकन खूपच रुचकर लागतं, सगळे आवडीने खातात. आणि अजूनपर्यंतचा तरी असा अंदाज आहे की हे चिकन जास्त प्रमाणात खाल्लं तरी त्रास होत नाही. छान असं हे भाजून निघतं पोपटीमध्ये आणि खूप सुंदर लागतं. तर चला पाहूया आता आपण कसं बांधतात ते. सगळे मिळून आपली रायगड स्पेशल पोपटीची तयारी करत आहेत.
हे जराशी तुम्ही पण या फेसमध्ये.
जंगलातील अशीच ही मज्जा असते. पोपटीसाठी लागणारा अंडी, कांदे, बटाटे, वालाच्या शेंगा, चवळीच्या शेंगा आणि आता इकडे चिकन बांधून घेत आहोत. थोड्याच वेळात मडकं भरायला सुरुवात करूया. मडकं भरवताना दाखवतो. चला, पोपटीसाठी आता सगळे जमलेले आहेत.
Today special
popti.
आमचे आर्यन शेठ मोबाईलवर आणि आमची बाय मातीत खेळत आहे.
जवळून नाही बाबू, लांब ना.
चला तर आता महत्त्वाचा क्षण. आपण आता पोपटीचं मडकं भरायला सुरुवात करणार आहोत. पोपटीचं मडकं भरताना पहिले एक थर मामरुडीच्या पाल्याचा, कारण आपण ज्या शेंगा चिकन वगैरे टाकतो त्या करपू नये, खूप छान व्हाव्या. कारण जर मामरुडीचा पाला नसेल तर शेंगा जास्त प्रमाणात करपतात, म्हणून पहिले मामरुडीचा थर. त्याचप्रकारे आपण दुसऱ्या मडक्यातही मामरुडीचा एक थर लावून घेत आहोत. आणि आता मडक्यामध्ये ज्या आपण वालाच्या शेंगा, चवळीच्या शेंगा आणलेल्या आहेत त्याचा एक थर लावणार आहोत. आता आपण जे चिकन आणलेलं, जे आपण पानामध्ये बांधलेलं आहे त्याचा एक थर लावायचा आहे. चिकनचा एक थर लावून घेत आहोत. व्यवस्थित सगळीकडे नीट थर लावणार आहोत. चिकनचा थर लावून झाल्यावर आता आपण त्याच्यामध्ये अंडी टाकणार आहोत. अंडी जरा सावकाशच टाकायची, फुटण्याचे चान्सेस असतात. थोडंसं मीठ सगळीकडे, म्हणजे ते शेंगांना व्यवस्थित लागतं आणि शेंगा रुचकर लागतात. आता अंड्यांचा थर लावून घेत आहोत. आपण चिकनही खूप आणलेलं आहे आणि अंडीही खूप आणलेली आहेत. अंड्याचा थर लावून झाल्यावर आता परत आपण शेंगांचा एक परत थर लावणार आहोत. चवळीच्या शेंगा आता आपण त्यात टाकलेल्या आहेत आणि थोड्या वालाच्याही शेंगा टाकत आहोत. असा आपल्या आता अजून एक थर झालेला आहे. आता परत थोडंसं त्या शेंगांना लागण्यासाठी मीठ टाकत आहोत. थोडं मीठ. त्याच्यानंतर आपण त्याच्यात आपल्याकडे जे कांदे बटाटे आहेत, आपण बटाटे चिरून त्यात मीठ मसाला वगैरे टाकलेला आहे, आता ते टाकायचं आहे. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडत असेल तर एक लाईक, शेअर आणि सबस्क्राईब तर नक्की करा. तुम्ही जर एक सबस्क्राईब केलं तर खूप सारं मोटिवेशन मिळतो आणि अशा छान छान व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. आता मडक्यात शेवटचा थर हा परत वालाच्या शेंगा आपण त्याच्यात टाकत आहोत. अशा प्रकारे आपण हे मडकं भरून घेतलेलं आहे. एकावर एक थर लावून थोडंसं मीठ.
आणि आता आपण हे मडक्याचं तोंड याच मामरुटीच्या पाल्याने पूर्ण बंद करणार आहोत. मामरुटीच्या पाल्याने तोंड बंद केल्यावर त्यातनं शेंगा वगैरे खाली पडणार नाही आणि खूप छान असा या मामरुटीच्या पाल्याचा सुगंध येतो. चवीलाही त्या वेगळ्या वाटतात, खाण्यासाठी छान लागतात. चला तर मग आता मडकं पूर्ण भरून घेऊया आणि पोपटीचं मडकं कसं भाजायचं हे तुम्हाला दाखवतो. आपण जे आता हे मडकं भरलेलं होतं शेंगांनी, चिकननी वगैरे, ते आता आपण एका विटेवर उलटं ठेवलेलं आहे. दोन्ही मडके आपण बरोबरच ठेवलेली आहेत आणि त्यांना आता आपण पूर्ण आपल्याकडे असलेल्या काट्या वगैरे लावून झाकून घेणार आहोत. जंगलात पोपटी केल्याचा हा एक फायदा असतो की आपल्याला सुकी लाकडे आरामात भेटून जातात आणि पोपटी वगैरे करताना ह्या सुक्या लाकडांचा उपयोग खूप होतो. आता असे चारी साईडने आपण ही लाकडे लावून घेत आहोत. हे पहा, अशा प्रकारे आपण पूर्ण आपली दोन्ही मडकी झाकून घेतलेली आहे आणि आता ह्याच्यावर आपण आपल्या जंगलातील जो पालापाचोळा असतो तो टाकणार आहोत, जेणेकरून आपली आग जी लावणार आहोत ती खूप चांगल्या प्रकारे पेटावी म्हणून आपण खूप सारा ह्याच्यावर आता पाला टाकणार आहोत आणि मग नंतर आपण ह्या मडक्यांना आग लावणार आहोत. चला तर आता आपण आपल्या पोपटीला आग लावणार आहोत आणि आत्तापासून बरोबर 20 ते 25 मिनिटे आपली ही दोन्ही मडकी या आगीमध्ये चांगल्या प्रकारे गरम होतील आणि आपण जे त्यामध्ये शेंगा, चिकन वगैरे टाकलेलं आहे ते खूप छान प्रकारे शिजवून निघेल आणि हे पोपटीमधलं चिकन, शेंगा खूप रुचकर चविष्ट लागतात, म्हणून आपल्या रायगडमधली ही पोपटी खूप फेमस झालेली आहे. तर चला आता आपण भेटूया बरोबर 20 ते 25 मिनिटांनंतर पोपटी कशी झालेली आहे हे तुम्हाला दाखवण्यासाठी. तर भेटूया 20 ते 25 मिनिटांनंतर. चला तर आता 20-25 मिनिटे झालेली आहेत. आपली मडकी छान अशी भाजून झालेली आहे. आता ही मडकी आगीतनं आपण बाहेर काढणार आहोत. फक्त ही काळजी घेऊन, कारण की खूप गरम अशी ही मडकी असतात आणि जेव्हा तुम्ही ही मडकी काढाल तेव्हा जर अशी काळजी घ्या, कारण खूप अशी ही गरम असतात. आता दोन्ही मडकी आपण बाहेर काढून घेऊया आणि मग त्यातला आपला चिकन, शेंगा वगैरे काढून घेऊया. दोन्ही मडकी बाहेर निघालेली आहे.
केळीच्या पाण्यात मॅरिनेट केले होते, ते अतिशय सुंदर पद्धतीने शिजलेलं आहे आणि खाण्यासाठी सुद्धा ते अतिशय चविष्ट लागतं.
मडकं गरम असल्यामुळे आपण ते चिकन वगैरे सगळे काढू आणि मग तुम्हाला मी भेटतो पूर्ण काढून झाल्यावर.
करण्यासाठी ठेवले होते, ते कशा पद्धतीने ते चविष्ट झालेले आहे की नाही, कारण मागच्या वेळेला इन्स्टाला तिने अतिशय सुंदर एक रिव्ह्यू दिला होता चिकनच्या साई लपेटाचा.
चौकात चौकात मडकं फोडशील, कारण तापलेला आहे ना तो.
तर आपण तिला स्नेहा,
अजून चिकन खाल्लं नाही.
हा मग टेस्ट करून सांगा आम्हाला जे पोपटीचं चिकन आपण तयार केलेलं आहे ते कशा पद्धतीने झालेलं आहे. साई लपेटामध्ये ज्यांनी साई लपेटाची प्रचंड प्रसिद्धी केलेली आहे अशा स्नेहाबाई आता आपल्याला सांगतील की पोपटीतलं चिकन कशा पद्धतीने झालेलं आहे आणि ते आपल्याला रिव्ह्यू देतील.
चिकन देऊ, देते तिला.
छान, खूप ज्युसी आणि टेस्टी लागते चिकन.
ये तू इकडे ये, बसेल ते बघ, बसले तिकडे ये.
तुम्ही पण सगळ्यांनी या आमच्या सोबत खायला आणि आस्वाद घ्या त्याचा.
Thank you Sneha. नक्कीच नक्कीच दत्ताराम माळी हे सुद्धा आपल्याला सांगतील.
नाही, आम्ही छान आहे. आम्हाला पोपटी आम्हाला छान आवडली आहे.
आणि तुम्ही बघताय की पोपटी खाल्ल्यानंतर इकडे दत्ताराम माळी यांनी मोजिटोची तयारी केलेली आहे, ज्याच्यासाठी त्यांनी ग्लास सज्ज केलेली आहेत.
हा,
हे काय घे घे, अरे हा घे, हे घ्या.
या तुम्ही पण एन्जॉय करायला.
हे भाई लिंबू ठेव, लिंबू.
बाबाला
दत्ताराम माळी हे नेहमीच फॅमिलीमध्ये काहीतरी युनिक करण्याचा प्रयत्न करतायत आणि ह्या वेळेला त्यांनी फॅमिलीतल्या सर्व सदस्यांना त्यांच्या हाताने मोजिटो म्हणून देण्यासाठी ते तयार झालेले आहेत. इथे तुम्ही बघताय की पुदिन्याची जी पानं आहेत, त्याचबरोबर सोडा आहे आणि स्प्राईट आणि लिंबू असं मिश्रण करून आता मोजिटो दत्ताराम माळी बनवणार आहेत. आणि चिकन खाल्ल्यानंतर ते डायजेस्ट होण्यासाठी या मोजिटोचा खूप चांगला उपयोग होतो. So thank you so much every my family member to making popti awesome.
Bye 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 bye, thank you.
आणि
पोपटी कशी झाली आहे?
Sharvi खा बाबू.
ओम, पोपटी कशी झाली आहे?
बटाटा.
बटाटा भाजी
भाऊ, पोपटी कशी झाली आहे?
एक नंबर.
चला आता आपण पण पोपटी खाऊन घेऊया.
एक फोटो काढ.
शार्वी, पोपटी कशी झाली आहे? एकदम छान.
सुंदर,
आता पाण्याची बाटली घे आणि मग बस.
ऑसम. आरोहीला तसं नको आहे ना पाण्यात
सर्वांनी पोटभर पोपटी खाल्लेली आहे आणि आता पोपटी जिरवण्यासाठी काका स्पेशल खास मोजितो बनवलेला आहे. तर आता पाहूया आपण मोजितो पिऊन कसं झालेलं आहे ते. अजूनही व्हिडिओला लाईक केलं नसले तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.
चमचाच आपण आणायला विसरलो.
सुरी घे ना, सुरी घे.
म्यूट कर, मी हे कर.
छान असा मोजितो तयार होत आहे.
हे पाला खायचा असतो तो, नाही तर वा नाही याला नका देऊ.
त्यांना वेगळा बनवणार.
अरे जेवढे झाले तेवढे ग्लास.
चला, फुल एन्जॉय पोपटी खाऊन झाल्यावर.